सुरुवात करतो. आज आपण बोलणार आहोत शक्तिपात या विषयावर. शक्तिपात म्हणजे नक्की काय, किंवा माणसाची कुंडलिनी जागृत होते, कुंडलिनी जागृत होते म्हणजे नक्की काय होतं? तर प्रत्येक माणसाने पिक्चर बघितले असतील, तर असं पण हॉलिवूडमध्ये एक पिक्चर आहे, ज्या पिक्चरचं नाव आहे डॉक्टर स्ट्रेंज. त्याच्यामध्ये डॉक्टर स्ट्रेंज एक कॅरेक्टर होतं आणि गुरुमा म्हणून एक कॅरेक्टर होतं. तर डॉक्टर स्ट्रेंजचा काही या गोष्टीवर विश्वास नसतो, पण त्याच्यावर ज्यावेळी वाईट वेळ येते, ज्यावेळी त्याचं सगळं सर्वस्व जातं, ॲक्सिडेंटमध्ये पैसे पाणी त्याच्याजवळ जे काय असतं ते सगळं जातं, त्यावेळी तो आध्यात्मिक क्षेत्राकडे वळतो आणि गुरुमा या ज्या असतात त्यांना जाऊन भेटतो. त्या असतात नेपाळमध्ये, असं त्या पिक्चरमध्ये दाखवले. आणि नेपाळमध्ये गेल्यावर तिथं पण जाऊन तो त्याची त्या गुरुमाची थोडीशी भांडणं होतात. पण गुरुमाला माहिती, त्याचं फ्युचर माहिती असतं की हा पुढे जाऊन खूप मोठा बनणार आहे किंवा एक मोठा व्यक्ती बनणार आहे किंवा एक चांगला ज्योतिषी किंवा एक चांगला ॲस्ट्रॉलॉजर असा या टाईपचा कोणतरी मोठा माणूस बनणार आहे असं गुरुमांनी ओळखलं असतं. म्हणून गुरुमा त्यांना त्याच्यावर शक्तिपात करते. शक्तिपात करते म्हणजे काय, त्याला असा एक धक्का मारते. धक्का मारल्यामुळं त्यात असं पिक्चरमध्ये असं दाखवलं की त्याचा आत्मा काही सेकंदासाठी बाहेर येतो आणि तो पूर्ण ब्रह्मांडात जाऊन फिरून येतो. आत्मा बाहेर येतो आणि पूर्ण ब्रह्मांडात फिरून आल्यावर परत त्याच्यात जातो आणि तो अनुभव त्याला जो आला त्याला म्हणतात शक्तिपात किंवा कुंडलिनी जागृत होणे. म्हणजे माणूस जिवंत तर आहे, पण जिवंत असताना पूर्ण ब्रह्मांडात फिरून परत येणं, ह्या अनुभवाला म्हणतात शक्तिपात करणे. तर आता सुद्धा अशी काही माणसं आहेत की हा अनुभव तुम्हाला देऊ शकतात. पूर्वीच्या काळी भारतात पण असा किंवा भारतामध्ये पण महाराष्ट्रामध्ये पण पुण्यामध्ये ओशो आश्रम आहे. ओशो, तर ओशो जे आहे ते प्रत्येक माणसाच्या इथं असं दाबून त्यांचा शक्तिपात करत होते. शक्तिपात केल्यानंतर त्या माणसाला 5 ते 10 सेकंदासाठी किंवा 20 सेकंदासाठी असा अनुभव यायचा की त्यांची कुंडलिनी जागृत व्हायची. ते पूर्ण ब्रह्मांडात सैर करायची की आपण आपला जन्म कशासाठी झाला, आपण नक्की कोण आहोत, आपण पृथ्वीवर कशासाठी आलो आहोत याचं ज्ञान त्यांना व्हायचं. आणि असं झाल्यामुळं ते ओशोचे भक्त बनत होते. त्यामुळे ओशो जसं सांगाल तसं ते करत होते. मला कोणावर असं आरोप करायचा नाहीये, पण ओशो प्रत्येक माणसाला शक्तिपात करून भरपूर मोठे असे गुरु किंवा स्पिरिच्युअल गुरु बनले आणि त्यांनी हा अनुभव बऱ्याच लोकांना दिला. शक्तिपात या विषयामध्ये अजून एक माणसांचं किंवा अजून एक आध्यात्मिक गुरूंचं नाव मी ऍड करू इच्छितो. त्यांचं नाव आहे स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंद यांच्या गुरूंनी त्यांना शक्तिपाताचा एक अनुभव दिला होता. तो कसा दिला होता, तर त्यांच्या छातीवर एक लात मारली होती असं पुस्तकात दिलं, असं मी माझ्या मनाने सांगत नाही. छातीवर दिल्यानंतर लात मारली म्हणजे मारली नव्हती, छातीवर असं पाय ठेवला होता, त्याच्यामुळे त्यांनी शक्तिपातचा अनुभव घेतला होता. आणि ते 2 का 3 दिवस त्या त्या शक्तिपातच्या याच्यामध्ये झोपून राहिले होते आणि त्यांनी पूर्ण ब्रह्मांडाची सैर करून किंवा त्यांची जी कुंडलिनी जागृत होणार होती ती जागृत होऊन त्यांनी तो अनुभव घेतला होता 2 दिवस. आणि त्यानंतर त्यांनी बरंच आध्यात्मिक साधना करून साक्षात महाकाली मातेचं दर्शन केलं होतं. हा एक अनुभव सुद्धा तुम्ही पुस्तक आणून स्वामी विवेकानंदाची वाचू शकता, त्यामध्ये पण त्यांनी हा एक अनुभव दिलाय. त्याला म्हणतात शक्तिपात करणे किंवा तो ज्यांची कुंडलिनी जागृत झाली किंवा ज्यांची अशी पॉवर आहे, ज्यांनी भरपूर साधना करून अशी पॉवर मिळवली की ते दुसऱ्यांची कुंडलिनी जागृत करू शकतात काही सेकंदासाठी, तर अशी माणसं सुद्धा होती आणि आहेत. ती तुम्ही शोधून त्यांच्याकडे शक्तिपात करून घ्या, असं मी तुम्हाला एक सल्ला देतो. धन्यवाद.